अंकुर मित्र मंडळ सार्वजनिक गणेशोत्सव दादरचा विघ्नहर्ता.
हां, किती वर्षाची मंडळ?
या मंडळाला एकूण आज हे 66 वर्ष झाले मंडळाला.
मंडळ काय सामाजिक कार्य करतं?
सामाजिक उपक्रम म्हणजे रक्तदान शिबिर असतं, आरोग्य शिबिर झाले, आता उत्सवामध्ये 2 शिबिर झाले, आरोग्य शिबिर झाले, नेत्रचिकित्सा झाली,
नेत्रचिकित्सा, ब्लड डोनेशन कॅम्प वगैरे करतो आम्ही.
आणि असे गणेश जयंतीच्या दिवशी आम्ही ब्लड डोनेशन कॅम्प वगैरे असे सामाजिक उपक्रम चालू असतात आमचे.
मंडळाची थोडक्यात सांगा सांगा थोडंसं काय मंडळ काय कार्य करतं सांगा, मंडळाचं थोडक्यात कार्य सांगा.
आमच्या मंडळाचे कार्य असे म्हणजे आम्ही स्वतःहून सगळं करतोय हे. म्हणजे डेकोरेशन म्हणा वगैरे काय, तर आता सगळ्यांना जे टाईम मिळत नाही त्यामुळे आम्ही थोडं बाहेर देतो. आता आमच्या मंडळाचं नाव असं डेकोरेशनवर असं, आमची मुलं रात्रंदिवस मेहनत घेऊन एवढं मंडळ पुढे नेलं आज की म्हणजे लोक आज पण येत आहेत. आणि आमचा एक सगळ्यात मोठा असतो म्हणजे उपक्रम तो भंडारा. त्या भंडाऱ्याला एवढी गर्दी असते की आता परवाच झाला भंडारा, बाहेरपर्यंत लाईन गेली होती. त्या भंडाऱ्याची चव चाखून सगळेजण म्हणतात की नेक्स्ट टाइम पक्का येणार पुन्हा. आणि फॅमिली फॅमिली दरवर्षी वाढत चाललेली आहे. त्याच्यामुळे आम्हाला सुद्धा एक बर्डन वाढत चाललेलं आहे की नेक्स्ट टाइम आम्ही किती जणांचं सांगायचं, म्हणजे आता 1200 होतात, पुढच्या वर्षी 1500 होतील, अशी उन्नती होत चालली आमची.
आणि प्रसादचं पॅकेट
आणि पण कार्यकर्ते कमी थोडे पडत असल्यामुळे आम्हाला थोडा त्रास होतो. बाकी एकदम मस्त, पण बाप्पा करून घेतो सगळं आमच्याकडनं.
आणि प्रसादचे जे पॅकेट वाटप करतो ते पण सांगा.
आणि घरपोच आमचा जो मंडळाचा प्रसाद असतो तो सगळ्यांना घरपोच असतो.
बरं, हां. हं,
जे जे आमचे गिऱ्हाईक आहेत, आमचे वर्गणीदार आहेत, आम्ही सगळ्यांना आमच्या बिल्डिंगमध्ये बाकीच्या पुढच्या बिल्डिंगमधनं पण घेऊन येतो, त्यांना सुद्धा आम्ही घरपोच करून देतो सगळं.
घरोघरी आमचा महाप्रसाद जातो.
सगळ्या दुकानांमध्ये आमचा महाप्रसाद जातो.
हं, हं.
आमचे जे प्रसाद आहे ते सर्व इकडचे लाईनीचे दुकान आहेत, त्या दुकानामध्ये पण सगळीकडे आम्ही जाऊन देतो. सर्वांना सर्वांना निमंत्रण देऊन इकडे बोलवतो. आणि ज्या दिवशी आमचा भंडारा असतो सर्व गण्यमान्यगण येतात, त्यांना सत्कार करून त्यांना पण ते प्रसाद जो काय आहे त्याप्रमाणे देतो. आणि सगळीकडे सर्व चालीमध्ये पूर्ण रोज DSP दवाखाना फाल्गुन रोडला सगळीकडे प्रसाद दरेक माणसाला पोचावा असे आम्ही नेहमी असा प्रयत्न करतो आणि सगळीकडे होते सर. आमचे ज्येष्ठ आमचे ज्येष्ठ कार्यकर्ता आलेले आहे, पदाधिकारी आहे, त्यांच्याशी पण बोलू. नहीं, मंडल के बारे में.
मंडळ के बारे में बता थोड़ा. हाँ.
मंडळ आपलं सांगितलं असेल तुम्हाला, 66 वर्ष झाले 1960ला स्थापन झालेले आहे आणि ते 10 ते दिवस चांगला कार्यक्रम होतो.
हं,
जसं की आम्ही वर्षभरामध्ये आम्ही काही शैक्षणिक कार्यक्रम करतो, लहान मुलांचे ड्रॉइंगचे वगैरे आरोग्य शिबिर लावतो. त्यानंतर 10 दिवसामध्ये आमचे लहान मुलांचे गेम असतात, ड्रॉइंगचे क्लासेस वगैरे चालतात तिकडे. आणि आरती सध्या मुख्य म्हणजे आमची आरती खूप सुंदर असते इकडे. त्या परिसरामध्ये आमची आरती फेमस आहे जवळजवळ.
हा,
अगदी वयोवृद्ध लोकंसुद्धा डोलतात अशी आमची आरती असते. आणि महाआरती आमची जवळ 6:15 ते 1:30 तास चालते. आणि एकंदरीत वातावरण जे आहे आमचं मंगलमय असतं, खेळीमेळीचं वातावरण असतं आणि आनंद जातो कार्यक्रम आमचा.
आणि आज महाआरती आहे.
अशा पद्धतीने असं चालू असतं आमचं.
आणि आज आमची इकडे 56 भोग नैवेद्याची महाआरती आहे. तुम्ही पण आमंत्रित आहे. रात्री 9-9:30ला चालू होईल.
हं.
या आणि 56 भोग नैवेद्य आरती महागणपतीची तुम्ही पण सहभाग व्हा.
एकदा तुम्ही सुद्धा फक्त आमच्या आरतीचा आनंद अनुभवून बघा.
हां, आनंद अनुभव बघा.
हा आरती
हं.
म्हणजे तुम्ही सुद्धा बाहेर पब्लिसिटी करा यांची आरती ऐकून.
घेतली ना म्हणजे तुम्हाला मनात इतकी आनंद येईल, इतकी आनंद येईल विचारू नका.
हं.
आरतीमध्ये इतकी आनंद आहे, म्हणजे सगळ्या प्रकारचे सगळं करतात आणि आरती खूपच छान, खूपच छान.
खूप छान. धन्यवाद.